one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty la holding 1 टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन रिलॅक्स दहावा हाताने स्पर्श करायचं क्रॉसमध्ये वन एकच बाजू टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल् थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवेंटीन एटीन नाईन्टीन ट्वेंटी होल्डिंग वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन रिलॅक्स यानंतर अल्टरनेट चेंज वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स फाय फोर थ्री टू वन रिलॅक्स बुक पोटाला धक्का मारायचा परत बॅक वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल् थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवन्टीन एटीन नाईन्टीन ट्वेंटीला होल्डिंग फक्त लॉक करू नका हाताने साईडला हात ठेवा यस yes. वन पाय फोल्ड असला पाहिजे टू दुसरा पाय सर्व स्ट्रेट वॉलकडे फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन बॅक श्वास भरून घ्या टू टाइम श्वास घ्या त्यानंतर सेम अपोजिट वन तुमचं जर डोकं दुखत असेल चक्कर येत असेल तर डोकं पण उचलू नका शोल्डर अपर बॉडी पण उचलू नका थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन टेन नाईन एट सेवन सिक्स फाय फोर थ्री टू वन होल्डिंग श्वास होल्डिंग मध्य वन टू थ्री फोर फाइव सिक्स सेवेन एट नाइन टेन रिलैक्स श्वास भरु श्वास टू टाइम खोलर एनर्जी टिकन रहते घन टू थ्री फोर फाइ स एट नाईन टेन टेन नाईन एट सेवेन सिक्स फाय फोर थ्री टू वन दोन्ही पाय फोर हात फक्त लॉक करू नका वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवेन एट नाईन टेन रिलॅक्स पाय उजवीकडे एकच पायाची सिक्वेन्स वन उजवा पाय उजवीकडे टू परत वरती घ्या थ्री फोर याने थाईज प्रॉपर कमी होतात फाय सिक्स सेवन एट नाईन तुमच्याकडे जागा जर प्रॉपर असेल तर मॅटपर्यंत घेऊन जायचं आहे पाय टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवेंटीन एटीन नाईन्टीन ट्वेंटीला होल्डिंग उजव्या पायाला उजव्याच हाताने पकडायचं आहे पकडा आणि तो पाय उजव्या हाताकडे ओढून घ्या म्हणजे नी स्ट्रेट ठेवा ओढून घ्या वन होल्डिंग आहे टू थ्री फोर एकमेकीला हेल्प करू शकता तुमच्याजवळच्या पायाला तुम्ही पुश करू शकता मैत्रिणींच्या पायाला करा फोर फाय सिक्स सुनोशमा मीकडचा पाय ओढून घ्या सेवन एट नाईन टेन रिलॅक्स आता डावा पायाची सिक्वेन्स प्रॉपर घ्या डावा पाय खाली वन टू थ्री मॅम खालीपर्यंत जाऊ दे मॅटच्या इकडं चालीकडे या फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवेंटीन एटीन नाईन्टीन ट्वेंटी होल्डिंग आता हेल्प करा मैत्रिणींना हळूहळू पाय त्यांना जसं सहन होतं तसं वरती ओढून घ्यायचं आहे वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन रिलॅक्स या एक्सरसाइजमुळे तुम्हाला स्ट्रेचिंग प्रॉपर झाली असेल घ्या ओपन क्लोज दोन्ही पाय जास्तीत जास्त ओपन करण्याचा प्रयत्न करायचा आहे वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट Nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Holding, holding teva, 1 टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन रिलॅक्स यामध्ये थोडंसं आता वरती वरतीसारखा थोडंसं सरका, सरका। दोन्ही पाय चेअरवर बसल्याप्रमाणेच ठेवा यामध्ये हिपला अप अँड डाऊन करायचं आहे वन टू थ्री फोर Five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. La holding holding 1 2 थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन रिलॅक्स वन टू मान बिलकुल उचलू नका आता फक्त पोटल धक्का मारा थ्री फोर फाय सिक्स स्पीड वाढवा सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन फोर्टीन फिफ्टीन 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. श्वास भरून घ्या दोन्ही हातांनी लॉक करा तोच पाय येस अपर बॉडीवरती उचला थोडासा प्रयत्न करा नी निहानवटी स्पर्श होते का पहा वन ही थोडीशी स्लो काउंटिंग होईल टू थ्री फोर फाइव सिक्स सेवन एट नाइन टेन रिलैक्स सेम अपोजिट गया वन टू थ्री फोर फाइव सिक्स सेवन एट नाईन टेन टेन नाईन एट सेवेन सिक्स फाय फोर थ्री टू वन वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवेन एट नाईन टेन श्वास भरून घ्या होल्डिंग वन टू थ्री फोर five, six, seven, eight, nine, ten, relax yeah. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen. एटीन नाईन्टीन ट्वेंटी थोडंसं ब्रिदिंग घ्या परत लगेच काउंटिंग स्टार्ट वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवन्टीन एटीन नाईन्टीन ट्वेंटी दोन्ही हातांनी लॉक करा दोन्ही पायांना ओके वन टू थ्री फोर 5,6,7,8,9,10 Rel relax <coughs>